अरे नाटक बघा तर नाटक बघा, बिन पैशाचं नाटक बघा, सखूबाई सखूबाई नाटक बघा, बिन पैशाचं नाटक बघा, रिक्षावाले मामा तुम्ही नाटक बघा, बिन पैशाचं नाटक बघा, गाडीवाले मामा तुम्ही नाटक बघा,
नाही नाही, बंद करायचा का रस्ता? सरका मागे सर, फक्त इथे उभा राहा, म्हणजे बंद होईल इकडून जाणार.
नाटक बघा तर नाटक बघा, बिन पैशाचं नाटक बघा. बोला ज्ञान
पलीकडून पलीकडून नाही हो, इथून कार्यक्रम चालू आहे, लक्षात घ्या. नाही नाही प्लीज, नाही नाही प्लीज लक्षात घ्या. काय त्याला अर्थ नाही, उभं काय बघा ना आता काय आहे त्याला.
ज्ञाने
अहो कार्यक्रम चालू आहे, एवढं तरी लक्ष नाही का नाही? काय बोलायला लावता राव, बोलायला कशाला लावता, कळत नाही का
रामकृष्ण हरी माऊली. बघ माऊली काय म्हणताय,
सर? तिथे कुणाला तरी उभं करा, नाहीतर हे असं येतच राहणार लोक.
निवांत बघा. बघ माऊली, हा इकडे कसं काय येणं केलं? हा बरोबर आहे बघा. यंदाच्या वर्षी सोलापुरात प्रथमच तिची वारी विठ्ठलाच्या दारी या संकल्पनेअंतर्गत लोकमत सखी मंचाच्या अंतर्गत आणि Sarathi Youth Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण इथे पथनाट्य सादर करतोय बघा. हा, कारण आपल्या सर्व वारकऱ्यांचा एकच म्हणणं असतं बघा, लोकांसाठी समाज प्रबोधन झालं पाहिजे, परंतु वारकऱ्यांसोबत या लोकमतच्या सखी मंचाच्या महिलांना सुद्धा वाटतं की आपण कुठेतरी समाज प्रबोधन केलं पाहिजे आणि या लोकांना घडवलं पाहिजे. हा, तर त्यासाठी आपण वारीमध्ये जात असताना बऱ्याच गोष्टी करत असतो आणि त्यातल्या त्यात लोकमत सखी मंचाला वाटतं की व्यसन ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे बघा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या लोकमत सखी मंचाच्या अंतर्गत आणि सारथी फाउंडेशनच्या वतीनं यंदाच्या वारीमध्ये लोकमत सखी मंचाने एकच मानस केलाय की वारीमध्ये कुणी सुद्धा व्यसन नाही केलं पाहिजे. अहो पण मला वाटतं या वारकऱ्यांना सांगणार कोण? मग लोकमत सखी मंचाच्या माध्यमातून या सारथी युथ फाउंडेशनला एक फोन आला बघा की आपण काहीतरी तर वेगळं केलं पाहिजे आणि तुम्ही व्यसनमुक्तीवरती काम करताय, तर व्यसनमुक्तीवरती आम्ही तर सगळ्यांना सांगतोच, परंतु खऱ्या अर्थानं आजची जी युवा पिढी आहे तर ती व्यसनामध्ये कुठे तर गुरफटत चालली आहे बघा. मग पाहायला गेलं तर सोलापूरमध्ये माव्याचं प्रमाण जास्त आहे. मग त्याच्यावरती आपण काम करत असताना लोकमत सखी मंचाला असं वाटलं की आपण व्यसनमुक्तीसाठी या वारीच्या माध्यमातून आपण काम केलं पाहिजे. म्हणून आज तर लोकमत सखी मंचाला असं वाटतं की या वारीच्या माध्यमातून ही दिंडी वारी आहे विठ्ठलाच्या दारी जाणार आहे, तर आपण निर्व्यसनीपणाने सारथी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आणि या युवकांच्या माध्यमातून आपण पोहोचलं पाहिजे. आता हे युवक काय कुठले बाहेरचे नाहीत बरं का, लोकमत सखी मंचाच्या माध्यमातून उभा केलेले युवक सारथी युथ फाउंडेशनच्या वतीनं आपल्या इथे हे नाटक सादर करणार आहे.
काय एकदा हो म्हणतात ना,
हे जे युवक आहेत तर ते आपले कामगारांच्या मुलं, सोलापूर जिल्ह्यातील मुलं, हे असे दूर कसं राहिलं पाहिजे हे आपल्याला सांगणार.
थोडं इकडं सर, होय तिकडं सर, हे तिकडं हो, सरक तिकडं,
मावा प्रत्येक मुलगा खातोय, पण ही मुलं आज माव्यापासून कसं दूर राहिलं पाहिजे हे आपल्याला सांगणार आहे. तर त्यांच्या नाटकातून आपण बघूयात की
सरक ना जरा.
बोला माऊली.
ए तिकडून जा रे, तिकडून जा, पलीकडून जा, या इथं उभा राहा.
तुमच्याची झोली बाहेर रंगानं फुलावली, तुमच्याची झोली बाहेर रंगानं फुलावली, तुझी माझी गंमत जोडी माझी कशी
तंबाखूचं व्यसन आता करायचं नाही गो, चार चौघात सिगरेट आता ओढायची नाही गो, कष्ट करीन बाय माझे कलन करीन बाय, कष्ट करीन बाय माझे कलन करीन बाय. नमस्कार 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 मंडळी, आज आम्ही सारथी फाउंडेशनचे सर्व स्वयंसेवक.
अनाउन्समेंट होता,
ऍक्शनवर परिणाम होत असतो, ऍक्शन घेता येत नाहीत त्याला, पोचत नाही मग ते.
फक्त ते अनाउन्समेंट.
तेव्हा ऐकू येत नाही काही.
इथं दिसना, इथं दिसना, शोध कुठं, शोध कुठं, शोध कुठं? दिसली ग बाई, दिसली, दिसली ग बाई, दिसली. अगं सखू, आले आले. अगं सखू, अगं या खाऊ आपण तंबाखू. तंबाखू? अरे तुला भाजी खायची बाजाराची कोण का जनावराच्या बाजाराची कोण? बघ की गं सखू, गोष्ट काय म्हणतोय टाकू. अगं चल बाई, तुझं काय माझं ना मिश्री लावायचं टाइम झालाय. मिश्री नाही ना लावली जीवाला कसं करमतच नाही बघ. काय मिश्री? अगं इडी बिडी झालीस की काय तू? तुला माहित आहे ना व, त्या तंबाखूमुळं आणि त्या मिश्रीमुळं काय काय होत ते? सांग बरं काय काय होतं ते तंबाखू आणि मिश्रीमुळं. अगं तुला तर माझ्यावर भरोसाच नाही बघ. आता ऐक यांच्याकडूनच की त्या तंबाखूमुळं आणि त्या मिसरीमुळं काय काय होत ते. अरे तुम्ही बघताय काय, सांगा त्यांना की त्या तंबाखूमुळं आणि त्या मिसरीमुळं काय काय होत ते. तंबाखू खाल्ल्यामुळे ना तोंडाचा आणि घशाचा कॅन्सर होतो म्हणे. तंबाखू खाल्ल्यामुळे हाय ना दर आठ सेकंदाला एक मृत्यू होते म्हणे. आणि ज्या बायका मिसरी लावतात ना त्यांना आणि त्यांच्या बाळांना लय धोका होतोय म्हणे त्या तंबाखूचा. आणि मग तुला एक सांगू का, त्या तंबाखू आणि त्या मिसरीमुळे हृदयरोग होतोय म्हण. अगं बाई.
आणि तुम्हाला मी एक सांगतो, जर पुरुषला यश तंबाखू खात असेल तर त्याला लैंगिक समस्या होत्यात आणि त्याला लेकरू बी होत नाही म्हणा.
ठकू ऐक, तू माझ्या जीवाची जीवलग मैत्रीण आहेस म्हणून मी तुला सांगते, दे सोडून ती मिसरी लावायची, नाहीतर तू पण एक दिवस जाशील बघ. मग त्या कोणाच मी ठकू म्हणू. ए, गप, गप, मला काय बी होत नाही. चल गं, तुझं काय त्या वर चाळीतला शिवाय ना त्याचा बा वारलाय ना, त्याचा त्या निवद दाखवायचंय बघ, तिथं जायचंय बघ मला. अगं होय की गं, मी विसरलेच होते. चल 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 चल.
लाल लाल पागोट्या गुलाबी शेला,
लाल लाल पागोटे गुलाबी शेला,
अरे लाल लाल पागोट्या गुलाबी शेला,
लाल लाल पागोटे गुलाबी शेला.
तंबाखू खाणारा मेला त्याच्या मातीला चला.
तंबाखू खाणारा मेला त्याच्या मातीला चला.
लाल लाल पागोट्या गुलाबी शेला,
लाल लाल पागोटे गुलाबी शेला.
मावा खाणारा मेला त्याच्या मातीला चला.
मावा खाणारा मेला त्याच्या मातीला चला.
लाल लाल पागोट्या गुलाबी शेला,
लाल लाल पागोटे गुलाबी शेला.
सिगरेट ओढणारा मेला त्याच्या मातीला चला.
सिगरेट ओढणारा मेला त्याच्या मातीला चला.
लाल लाल पागोट्या गुलाबी शेला.
लाल लाल पागोटे गुलाबी शेला.
अरे म्हटलं तर त्याला तंबाखू खाऊ नको म्हणून, तरी बी ऐकलं नाही रे देवा. आता मी काय करू? अरे शिवा, ओ मोरे, जा बाबा, बाबाला दिवस जा.
आप्पा,
तुम्ही जवळजवळ जाताय
अरे शिवा, ओ मोर आणि विचार, तुझ्या बापाची शेवटची इच्छा काय होती का? वय वय बरोबर बोलला शांताबाई.
आप्पा, सांगा मला तुमची शेवटची इच्छा काय होती ते.
अरे शिवा, अरे येडा का खुळा तू? अरे दगड कुठं बोलत असतोय? अरे शिवा, आठव जरा, तुझा बाप तंबाखू खाऊन खाऊन कॅन्सर होऊन मेला. आता तू बी तेच करतोय वय. मला वाटतं तू तंबाखू खायची सोडावी ही तर इच्छा असेल तुझ्या बाची. तू तंबाखू खाणार नाही म्हणून शपथ घे आणि मग बघ कावळा कसं चटचट सूट होते. अगं बाई, सत्यानाश झाला त्या तंबाखू आणि त्या मिसरीचा. मी बी आजपासून ती मिसरी लावणार नाही आणि सुनाला बी लावू देणार नाही. अगं बाई, लय चांग- अगं बाई, लय चंगाली निघाली की तंबाखू नावाची अवदसा. तुला घातला चुलीत. यमुनाबाई पाटील म्हणतात मला बी. आजच सांच्याला शिंपल्याला गळणी द्यायला लावते साऱ्या गावात. जर कोणी गावात तंबाखू खाताना चोवीस तास दिसला तर तिथंच धरून ठोकला.
आप्पा, तुमच्यासाठी मी तंबाखू खायची सोडली. आज मी अनाथ झालोय, पण माझ्याप्रमाणे कुणालाही अनाथ होऊ देणार नाही, कुणालाही अनाथ होऊ देणार नाही.
पहावा विठ्ठल, बोलावा करावा विठ्ठल जीव भावे.
बोलावा विठ्ठल.
आज ही तंबाखू व्यसन मुक्तीची जी काही चळवळ चालू आहे, या चळवळीमध्ये, या वारीमध्ये आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की जर आपण वारीत सहभागी झालोय तर आपल्याला व्यसनाला दूर ठेवायचं आहे. आपल्या संतांनी सांगितलंय की व्यसन हे आपल्याला नामशेष करू शकतंय. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, व्यसनाला दूर ठेवायचं आहे, त्याला कृतीमध्ये आणायचंय. जर कृतीत नाही आणलं तर पुढे काय होईल हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आपण जागे होऊया, आरोग्याप्रती सतर्क राहूया आणि पुढे एक देशासाठी वेगळा संदेश देऊया. तो वेगळा संदेश काय, जरा पाहूया आपण पुढे.
जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिन साजरा करताय ना, मग तंबाखूलाही भारत देशातून हद्दपार करताय ना. तिरंग्याला देऊ कडक सलामी आणि बंद करूया त्या त्या तंबाखूची गुलामी. तंबाखू ना कोणी खाणार ना कोणाला खाऊ देणार. तंबाखूला आम्ही सहाऱ्याने आमच्या भारत देशातून हद्दपार करणार. तिरंग्याला साक्षी म्हणून तंबाखूला देऊ फेकून. भारत माता की जय म्हणून तंबाखूला देऊया टाकून.
चला तर मग आपण सर्वजण तंबाखू मुक्त भारत देशाची शपथ घेऊ आणि गुन्हा गोविंदाने तंबाखू मुक्त हो. सर्वांनी शपथसाठी हात पुढे करायचा आहे.
सगळेजण हात पुढे करा.
तंबाखू जर्दा खरा, तसेच विडी सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे कार्यालय, माझे घर, माझे घर आणि माझा परिसर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा. तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा, यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखू मुक्त तसेच तंबाखू मुक्त व ई सिगारेट मुक्त करण्याचा मी प्रयत्न करेन. माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र राज्य तंबाखू मुक्त करण्याचा मी सदैव प्रयत्न करेन. जय हिंद. बोलो भारत माता की Sarathi Youth Foundation तंबाखू मुक्त संस्था आहे आणि तंबाखू मुक्त होण्यासाठी संस्थेचा हेल्पलाईन नंबर आहे, तो सर्व आमच्या संस्था प्रतिनिधी सांगतील.
जय.
सात दोन सात सहा सहा सात सात दोन सात
सात बहात्तर शहात्तर सहाशे सत्याहत्तर दोनशे सत्याहत्तर बहात्तर शहात्तर सहाशे सत्याहत्तर दोनशे शहात्तर. एकदा नक्की सारथी हेल्पलाईनला कॉल करा. धन्यवाद.
धन्यवाद.